डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा या मागणीसाठी माजलगाव शहरातील परभणी चौकात लहुजी विद्रोही सेनेच्या वतीने भव्य रास्ता रोको करण्यात आला. सदर रास्ता रोको आज बुधवार दिनांक 11 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता केला. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी यांची उपस्थिती होती. यावेळी लांबच लांबपर्यंत वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना तात्काळ सरकारने भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात यावे, मरणोत्तर त्यांना हा भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा या मागणीसाठी लहुजी विद्रोही सेना आज माजलगाव शहरातील परभणी चौकात आक्रमक होताना पाहायला मिळाली. त्यांनी माजलगाव शहरातील परभणी चौकामध्ये हातामध्ये विविध प्रकारचे बॅनर घेऊन तसेच विविध पोस्टर हातामध्ये घेऊन झेंडे लावून तात्काळ भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा अशी मागणी केली. यावेळी लांबच लांबपर्यंत वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लहुजी विद्रोही सेनेचा, लहुजी विद्रोही सेनेचा. डॉक्टर बाबा शिंदे तुम आगे बढ़ो, डॉक्टर बाबा शिंदे तुम आगे बढ़ो. अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा, तसेच सांगली जिल्ह्याला अण्णाभाऊ साठे नगर नाव देण्यात यावे व अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य एवढं मोठं आहे की या देशातील 3 कोटी विद्यार्थी आज अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यावर पीएचडी करतात. परंतु अण्णाभाऊ साठेंची जी जागतिक ऑनलाईनची जी विकिपीडिया आहे ती अतिशय कमी दर्जाची आहे. ती अण्णाभाऊ साठे यांची विकिपीडिया दुरुस्त करून उच्च दर्जाची करण्यात यावी. आणि ज्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे सुरुवातीला मुंबई येथे गोल्डन मिल येथे कामाला होते, त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णकृती पुतळा बसण्यात यावा या ठिकाणी. यासाठी आज आपलं हे रास्ता रोको आंदोलन आहे.
अशा प्रकारे लहुजी विद्रोही सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आक्रमक झाले होते.